अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि याच्या सुरुवात करते. मंडळी, आज आहे नागपंचमी, त्यामुळे सर्व स्वामी भक्तांना, सर्व भगिनींना, महिलांना, सौभाग्यवती स्त्रियांना, कुमारिकांना, जे कोणी Shital's Swami seva चॅनलशी जोडले गेलेले आहेत, परिवारामध्ये आहेत, रोज माझे व्हिडिओ बघतात, त्या सर्वांना नागपंचमीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. हो मंडळींनो, आज थोडा व्हिडिओ लेट आलेला आहे कारण की मला सुद्धा पूजा होती नागपंचमीची. रोजची पूजा असेल, स्वामींची पूजा असेल, अभिषेक असेल, सगळ्या गोष्टी होत्या, नैवेद्य होता, त्यामुळे थोडासा व्हिडिओ यायला लेट झालेला आहे माझा. त्याच्यामुळे नक्कीच त्याला तेवढंच तुम्ही जास्त प्रेम द्या. तर मंडळींनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो अतिशय महत्त्वपूर्ण आहे, कारण की काही काही कमेंट बॉक्समध्ये मला असे प्रश्न येतात की ताई, माझा माझे न माझे मिस्टर आहेत, सासू सासरे आहेत, नणंद आहेत, त्यांनी मला घराच्या बाहेर काढलं आहे, काहीतरी कुठल्या तरी गोष्टीवर वादविवाद झाला, मला घराच्या बाहेर काढला आहे, किंवा मी घरात परत आले आहे सासरी, म्हणजे एका ताईची कमेंट आहे, मी सासरी परत आलेली आहे पण तरी सुद्धा माझ्यासोबत माझे सासू सासरे, दी दीर असेल किंवा मिस्टर म्हणजे कोण आहे ते बोलत नाही आहेत, सासरची मंडळी जी आहेत माझ्याशी बोलत नाही आहेत, किंवा असेही काही काही कमेंट येतात की ताई आमचं म्हणजे पती पत्नीमध्ये खूप जास्त प्रमाणात वाद होत आहेत. एका ताईची पण अशी कमेंट होती, म्हणजे की त्या म्हणजे एका ताईंना अशी समस्या होती की त्यांच्या कुटुंबामध्ये की त्या ताई म्हणायच्या की गेल्या पंधरा दिवस झाले मला स्वामींची सेवाच होत नाही आहे, माझ्याकडून होत नाही आहे. तर त्यांना कारण विचारते म्हटलं की सतत मी स्वामींची सेवा करायला बसली, काही ना काहीतरी वाद, खटका, घरामध्ये किरकिर, भांडण चालू होत होत्या म्हणे. तर अशा प्रकारे म्हणजे सतत सतत झालं की म्हणजे काही काहींच्या घरामध्ये असं असतं की सकाळी उठल्यापासून काही ना काहीतरी गोष्टीवरून वादविवाद असतात, भांडणं, सगळ्या गोष्टी चालू होऊन जातात, किरकिर चालू होऊन जाते, एक प्रकारचं निगेटिव्ह वातावरण घरामध्ये होऊन जातं. कोणाचंच असं घर नाही आहे की जिथे वादविवाद होत नाहीत. छोटे खटके का उडतात, मोठे खटके उडतात, काही काही भांडणं तर वादविवाद असे असतात की जे टोकापर्यंत जातात आणि टोकापर्यंत गेल्यावरती अक्षरशः घटस्फोट असेल पती पत्नीमध्ये, किंवा आई वडिला म्हणजे वडील आणि मुलामधले भांडणं असतील, किंवा सासू सुनेमधले भांडणं असतील, जावा जावांमधले भांडणं असतील, किंवा दिरा म्हणजे भावा भावांमधले भांडणं असतील, भाऊबंदकी असेल, चुलते पुतण्यांमधले भांडणं असतील, कोणामधलेही वादविवाद असू देत, हे झाले कौटुंबिक वादविवाद. त्या ठिकाणी काही काही ठिकाणी कसं असतं, शेजाऱ्यांसोबत वादविवाद होतात, म्हणजे रोज उठून काहीतरी म्हणजे निमित्त होतं आणि शेजाऱ्यांसोबत वादविवाद होतात, असेही काही म्हणजे केसेस आहेत. त्याचबरोबर अशाही काही समस्या आहेत, म्हणजेच काय ज्या ठिकाणी आपण कामा कामाला जातो किंवा जिथे आपण काम करतो तिथे पण काही गुप्त हितशत्रू असतात बघा. कसं असतं कामाच्या ठिकाणी तर खूप जास्त प्रमाणात आपल्याला हे सगळं बघायला मिळतं. कसं काय, कारण की कोणालाच कामाच्या ठिकाणी असं वाटत नाही की ही व्यक्ती आपल्या समोर जावी, भले किती जवळचा मित्र असू दे कामाच्या ठिकाणी, पण हा व्यक्ती आपल्या समोर कसा गेला, याला कसं प्रमोशन भेटलं, याचा कसा पगार वाढला, याला कसं कौतुक झालं, हे सगळं कोणाला खपवून घेत नाही आजकालच्या युगामध्ये कोणीच. त्याच्यामुळे कसं असतं आजकाल एवढं इतकं कॉम्पिटिशन आहे ना की आपल्या आपल्या म्हणजे माझं सोडून ह्याचं कसं कौतुक झालं किंवा माझं सोडून ह्यालाच कसं काय चांगलं झाल्याचं असं म्हणजे विचार करणारे खूप जास्त प्रमाणात लोक आहेत. त्यामुळे जेलसी, ईर्ष्या हे खूप प्रमाणात वाढलेलं आहे. म्हणूनच सांगते की असे सुद्धा जे काही वादविवाद, भांडण, हितशत्रूंचा त्रास असेल आणि या सगळ्या गोष्टींमुळे काय होतं, कौटुंबिक वादविवाद असेल, सामाजिक म्हणजेच शेजारी पाजाऱ्यांसोबत वादविवाद असेल, मित्रा मित्रांमध्ये, नातेवाईकांसोबत, भावबंधकींसोबत वादविवाद असेल, भांडणं असेल काहीतरी कुठल्या तरी गोष्टींवरून, सगळ्यात महत्त्वाचं पती पत्नीमधला वाद असेल जो खूप टोकाला गेला आहे, विकोपाला गेला आहे, घरामध्ये कोणी कोणाशी बोलत नाही आहे, वडील मुलाशी बोलत नाही आहे किंवा आई वडील सासू म्हणजे सासू सुनेशी बोलत नाही आहे, काहीतरी असा वादविवाद आहे की जेणेकरून एको म्हणजे कोणामध्ये कसलाही एकोपा नाही आहे, कसलंच नाही, घरामध्ये एक म्हणतात एक सुखी कुटुंब, एकोपा असलेलं कुटुंब नाहीच आहे कुठे, तर अशी काही समस्या असेल. त्याचबरोबर एक सांगू इच्छिते की या सगळ्या गोष्टींमुळे शेवट काय होतो, मानसिक त्रास, प्रचंड प्रमाणामध्ये मानसिक त्रास त्या व्यक्तींना होत असतो, घरातला किंवा ज्या शेजाऱ्यांच्यामुळे त्या कुटुंबाला होत असतो किंवा कामाच्या ठिकाणी झाल्यामुळे आपल्या त्या मिस्टरांना असेल, आपल्या मुलांना होत असेल, अशी काही गोष्टी असतात. त्याच्यामुळे सांगेल की ह्या सगळ्या गोष्टी जर नक्कीच तुमच्या आयुष्यात होत असतील, म्हणजेच काय, सततची भांडणं, सततचं वादविवाद होत असेल, किरकिरी होत असेल आणि त्याच्यामुळे तुम्ही प्रचंड मानसिक त्रासामध्ये असाल तर नक्कीच सांगेल या सगळ्या गोष्टींवरती एकच उपाय आहे जो स्वामींच्या आपल्या सेवेमध्ये सांगितलेला आहे, आपल्या स्वामी समर्थ मार्गांच्या केंद्राप्रमाणेच आहे आणि मार्गदर्शनामध्ये हा उपाय सांगितलेला आहे. जर नक्कीच सर्व प्रकारच्या सामाजिक, राजकीय, कौटुंबिक प्रमाणामध्ये जे काही वादविवाद असतील त्या प्रमाणावरती, त्या लेवलवरती वादविवाद असतील, त्या सगळे वादविवाद संपून त्या सगळ्यांमध्ये म्हणजे कुटुंबामध्ये, समाजामध्ये, कामाच्या ठिकाणी, प्रत्येक ठिकाणी आपल्याला आपले जे कोणी हितशत्रू आहे ते हितशत्रू आपले मित्र होतील असा एक प्रभावी उपाय मी तुम्हाला सांगणार आहे जो आपल्या सेवेमध्ये आहे. हो, खूप लोकांना हा म्हणजे उपाय माहिती नसेल तर नक्कीच मी हा तुम्ही सुद्धा शेअर करणार आहे, तो कसा करावा, केव्हा करावा, ते सगळी माहिती तुम्हाला देणार आहेच व्हिडिओमध्ये, त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा. तर मंडळींनो, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सर्व प्रकारच्या वादावरती, भांडणावरती एक महा उपाय आहे, प्रभावी उपाय आहे, तो करून बघा, रोज करायचा आहे, संकल्प करायची गरज नाही आहे. सर्वप्रथम अजून एक गोष्ट, ह्याच्यासाठी कुठलेही नियम पाळायची गरज नाही आहे. हा, फक्त एक सांगेल की आपण सेवा स्वामींच्या मार्गामध्ये आहोत, सेवेमध्ये आहोत, त्यामुळे आपण मांस मांसाहार वर्ज्यच आहे. आपली कुठलीही सेवा करताना मांसाहार वर्ज्य करायचा बस, आणि परान्न खायचं नाही, कोणाच्याही घरचं कोणाच्या हातचं खायचं नाही, एवढेच दोन नियम पाळायचे. आणि आपली रोजची स्वामींची जी काही सेवा आहे, नित्य सेवा, ती चालू ठेवायची, पंचमायत्न चालू ठेवायचा आणि जो काही उपाय सांगणार आहे तुम्हाला आता मी, तो उपाय आपल्याला नित्य नियमाने रोज करायचा आहे. रोज, जास्त वेळ लागणार नाही, मोजून पाच मिनिटं तुम्हाला लागतील हा जी काही तुम्हाला उपाय सांगणार आहे त्यासाठी. तर आता मंडळी तुम्हाला काय करायचं आहे, आता मी तुम्हाला खूप खूपदा सगळ्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की सगळ्यांनी जे कोणी स्वामी भक्त आहे, ज्यांना कोणा स्वामींची सेवा करायची आहे, स्वामींच्या मार्गात राहायचं आहे, सगळ्या प्रकारचे उपाय तोडग्यांचा अनुभव घ्यायचा, त्यांनी सगळ्यांनी आवर्जून श्री स्वामी समर्थ dindori स्वामी समर्थ जे केंद्र आहे त्यांच्या ज्या जिथे मठ असेल, केंद्र असेल, त्यांच्या शॉपवरती हे नित्यसेवेची पोथी मिळते. याच्यामध्ये सगळ्या प्रकारचे मंत्र, स्तोत्र, आरती सगळे तोडगे दिलेले आहेत. तोडगे म्हणजे तोडगे नाही म्हणणार मी, म्हणजे मंत्र तोडग्यांवरती जे असतात स्तोत्र मंत्र जे आपण सेवा करतो ते सगळे याच्यामध्ये दिलेले आहेत. स्वामींच्या भूपाळी आरती, नंतर नैवेद्य आरती, सकाळची, संध्याकाळची आरती, या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये दिलेल्या आहेत. तर अशा प्रकारे ही पोथी सगळ्यांनी आवर्जून आणून घ्या. आता ह्याच्यामध्ये एक मंत्र आहे जो प्रत्येकाने आपला म्हणजे कुटुंबातल्या कुठल्याही एका व्यक्तीने जो स्वामींना मानतो, जो आध्यात्मिक आहे, कारण की कसं असतं कुटुंबामध्ये चार प्रकारची डोकी असतात, कोणाचं कोणाशी काही जमत नाही, जुळत नाही. एक जर समजा समजा स्वामी सेवा करतो, दुसरं काहीतरी नाव ठेवणारच त्याला, त्याला कुठेतरी वेगळ्याच देवाची हे असते, आवड असते किंवा वेगळ्याच गोष्टींची आवड असते, त्याच्यामुळे खूप लोक नावं ठेवणारे पण असतात. त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये किंवा तुम्ही सुद्धा जर स्वामींची भक्ती करत आहात, स्वामींच्या सेवेत आहात, मार्गात आहात आणि तुम्हालाही वाटतं की आपल्या कुटुंबामध्ये सदैव एकोपा राहावा, वडिलां वडील आणि मुलामध्ये, त्याचबरोबर आपले जे काही मुला भावा भावांमध्ये, मुला मुलांमध्ये एकोपा राहावा, त्याचबरोबर शेजाऱ्यांशी आपण जिथे राहतो त्या सगळ्यांशी एकोपा राहावा. आपले जो कोणी हितशत्रू असेल नातेवाईकांमध्ये, कोणीही जवळची व्यक्ती असेल, ती हितशत्रू न होता तिने तिचं शत्रुत्व सोडून ती एक मित्र व्हावी असं जर वाटत असेल तर नक्कीच हा उपाय तिथे प्रभावी ठरणार आहे. कामाच्या ठिकाणी तुमचे काही कोणी तुम्हाला त्रास देत असेल, मानसिक त्रास देत असेल किंवा कामाच्या ठिकाणी तुम्हाला कोणतरी असं वेगळं केलं आहे आणि त्यांचा वेगळा ग्रुप आहे किंवा समजा तुम्हाला वेगळं केलं जातं प्रत्येक गोष्टीतून, तुम्हाला कमी लेखलं जातं असं काही आहे, तुमचं कोणाशी पटत नाही आहे समजा, किंवा तुम्ही कोण किंवा कोणी लोक तुमच्याशी पटवून घेत नाही आहेत, अशी काही समस्या असेल तर आवर्जून. आणि सगळ्यात महत्त्वाचं, पती पत्नीचा जर वाद असेल घरामध्ये जो टोकाला चालला आहे, घरामधले मंडळी सुनेसोबत नीट वागत नाही आहेत, प्रत्येक सून जी कोणी बघत आहे, जिला जिला कोणाला सासरी त्रास आहे, त्या प्रत्येक सुनेने हा उपाय करावा, आवर्जून करावा. तर उपाय काय आहे, तर तुम्हाला काय करायचं, नित्यसेवेच्या पोथीमधली जो एक मंत्र आहे, पान नंबर वीस वरती एक मंत्र दिलेला आहे बघा, ऐक्य मंत्र. हा ऐक्य मंत्र दिलेला आहे. हा ऐक्य मंत्र अतिशय अतिशय प्रभावी मंत्र आहे, जो प्रत्येकाने आपल्या कुटुंबामध्ये सकाळ, दुपार, संध्याकाळ जरी म्हटला तरीही कमीच आहे, किंवा दिवसभरामध्ये एकच टाइम ठरवून तुम्ही अकरा वेळेस जरी म्हटला तरी अतिशय उत्तम असणार आहे. ऐक्य मंत्र म्हणजे काय? ऐक्य ऐक्य म्हणजे एकोपा घडवणारे घरामध्ये. आपल्या परमपूज्य gurumauli सुद्धा त्यांच्या मार्गदर्शनात सांगितलं आहे की सर्व प्रकारच्या भांडणांवरती एकच प्रभावी उपाय आहे, जो म्हणजे ऐक्य मंत्र. तुम्ही कधी केंद्रामध्ये गेला असाल, स्वामींच्या मठामध्ये गेला असाल, dindori स्वामी समर्थ जे केंद्र आहे त्या मठामध्ये आरतीला जर गेले असाल तर नक्कीच तिथे आरतीच्या वेळेस आरती झाली की जे मंत्रस्तोत्राचं पठण होतं त्याच्यामध्ये ऐक्य मंत्र आवर्जून घेतला जातो. आणि हेही सांगितलं जातं की घरामध्ये सुद्धा म्हणा, कारण की कसं असतं, वयात आलेली मुलं आईवडिलांचं ऐकत नाही, काहीतरी व्यसनाच्या मार्गी, कोणा वाईट मित्रांच्या मार्गी लागतात. मुली आहेत, मुली सुद्धा आईवडिलांचं ऐकत नाही, त्यांच्याच मनाप्रमाणे करतात, किंवा हट्टी तापट मुलं आहे जे ऐकत नाही किंवा त्यांचं आईवडिलांशी पटत नाही आहे, पती पत्नीमधले वाद आहेत, भरपूर सारे वाद आहेत, मी एक नाही सांगणार, भरपूर प्रकारचे वाद आहेत, ते तुम्ही समजून घ्या. आता तुमच्या आयुष्यात, तुमच्या संसारात, कुटुंबामध्ये जो काही वाद आहे, तुमच्या कामाच्या ठिकाणी, कुठल्याही ठिकाणी जो काही वाद असेल, कॉम्पिटिशन असेल, ईर्ष्या असेल कोणा कोणाला तुमच्यासोबत, तर नक्कीच त्या सगळ्यांनी आपल्यासोबत चांगलं वागावं, आपल्या सगळ्यांसोबत संबंध चांगले राहावे यासाठी आणि नातेवाईकांसोबत सगळ्यांसोबत चांगले संबंध राहावे यासाठी आवर्जून हा ऐक्य मंत्र प्रत्येकाने आपल्या घ म्हणजे कुटुंबामध्ये घरामध्ये म्हटला पाहिजे. काही नाही, देवघरासमोर तुम्ही सकाळी म्हणू शकता, नंतर संध्याकाळी जे आपण दिवाबत्ती करतो, आपण दिवा लावतो त्यावेळेस धूप दीप लावायचा, आसन घ्यायचं, आसनावरती बसून हा ऐक्य मंत्र तुम्ही एक वेळेस म्हणा, अकरा वेळेस म्हणा, पण मनापासून श्रद्धेने म्हणा. तुम्हाला सांगते ऐक्य मंत्र काय आहे तो. आणि अजून एक गोष्ट, नित्यसेवेची पोथी नाही आहे तर युट्यूबला लावून द्या, गुगलला पीडीएफ भेटून जाईल तुम्हाला, फोटो भेटून जाईल ऐक्य मंत्राचा. अतिशय सोपं आहे, जास्त नाही, फक्त छोटंसं ऐक्य मंत्र आहे, तुम्हाला पाच मिनिटं मोजून लागतील. सुरुवातीला थोडंसं बनायला अवघड जाईल, पण अतिशय प्रभावशाली हे ऐक्य मंत्र आहे. आणि अजून एक सांगेल, तुम्ही ऐक्य मंत्राची मला सुरुवात करा, महिन्याभरात तुम्ही स्वतः फरक जाणवेल तुम्हाला घरामध्ये, घरातल्या व्यक्तींच्या वागण्यामध्ये, बोलण्यामध्ये, तुमचे जे काही कोणासोबत वादविवाद खटके उडाले असतील, उडत असतील किंवा जमत नसेल त्यांच्यासोबत सुद्धा तुमचे संबंध हे चांगले होतील. ऐक्य मंत्र काय आहे तर यम वैदिका मंत्र दुष्या पुराणाम यंद्र इंद्रम यमम मांतर विश्वाणमाहु वेदांतिनो निर्वचनीयमेकम यम ब्रह्म शब्देन विनिदिशंती शिवामिशम शिवयत्यवोचम यम वैष्णवा विष्णू रीती सुवंती. हा आता थोडंसं आहे, अजून सांगते मी तुम्हाला, थोडं संस्कृतमध्ये आहे, हा खाली पण आहे. आता मी सांगायला गेलं तर अजून व्हिडिओ मोठा होऊन जाईल तो. तर तुम्हाला मी वाटलं इथे एक पिप लावून देईल छोटा फोटोचा तुम्हाला मी, आणि तुम्ही गुगलला फोटो सर्च करा ऐक्य मंत्राचा फोटो म्हणून, तिथे तुम्हाला तो फोटो भेटून जाईल, किंवा युट्यूबला लावून द्या, ज्यांना कोणाला वाचता येत नाही संस्कृत त्यांनी युट्यूबला लावा आणि संध्याकाळच्या वेळेस लावा, सकाळी लावा, आरामात लावून द्या आणि सगळ्यांनी घरामध्ये ऐका, मोठ्या आवाजामध्ये लावून द्या, जास्त पण नाही, शेजारपाजांना त्रास होईल एवढा पण नाही, आपल्या घरामधल्या मंडळींच्या कानावरती जरी पडेल तरी अशा प्रमाणामध्ये लावा आणि नक्कीच लावा आणि अनुभव घ्या. खूप प्रभावशाली हा ऐक्य मंत्र आहे, खरंच अनुभव घ्या, आम्ही सुद्धा घेतोय, तुम्ही सुद्धा घ्या. तर अशा प्रकारे तुम्हाला कळालं असेल की सर्व प्रकारच्या भांडणांवरती ज्या कोणी ताई मला कमेंट करतात की माझं बहिणीशी पटत नाही, माझ्याशी हे कोणी बोलत नाही, सासरी त्रास आहे, असं तसं जे काही आहे, तर नक्कीच त्या सगळ्यांवरती हा ऐक्य मंत्र सगळ्यात प्रभावी उपाय आहे जो प्रत्येकाने करा. तर अशा प्रकारे तुम्हाला आजच्या वेळेमध्ये छोटीशी माहिती घेऊन आले होते. व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.